Sugran katta या यूट्यूब चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण मस्त अशी जिभेची चव वाढवणारी आंबट गोड kairichi chutney कशी बनवायची ते पाहणार आहोत. आता कैऱ्या सहज अशा उपलब्ध असतात, त्याच्यामुळे आपण ही चटणी कधीही करू शकतो. तर इथं मी एक कैरी चिरून घेतली आहे. थोडंसं खोबरं, कैरीच्या मापातच मी खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर, पुदिन्याची पानं, थोडासा लसूण, 4 हिरव्या मिरच्या तिखट आहेत, थोडीशी साखर आणि चवीनुसार मीठ. ते मस्त असं आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे आणि झणझणीत अशी आपली आंबट गोड चवीची ही kairichi chutney तयार आहे. तर आपण खोबरं, त्यानंतर कैरी, कोथिंबीर हे सर्व घालून घेऊयात, मिरच्या, थोडासा लसूण, पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर हे छान असं आपण खूप बारीकही नाही, थोडंसं मी जाडसरच ठेवणार आहे आणि ही मस्त अशी चटणी वाटून घेणार आहे. अगदी जेवताना आपल्या जेवणाच्या ताटाला मस्त असं चव वाढवणारी ही आंबट गोड kairichi chutney एकदा नक्की करा. खूप सोपी, अगदी झटपट होणारी ही कैरी अगदी एक 5च मिनिटात होते आणि आपण ती लगेच खाऊ शकतो. मस्त अशी आंबट गोड चवीची चटणी तुम्ही पराठ्याबरोबर, अगदी चपातीबरोबरही खाऊ शकता. तोंडी लावण्यासाठी मस्त असा हा पर्याय आहे. तर एकदा नक्की ही चटणी करून पहा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मस्त अशी आपली चटणी तयार आहे. तर पाहू शकता, मस्त अशी पाहताच तोंडाला पाणी सुटणारी चटणी.